नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसांनी आपला असा रेग्युलर डेली व्लॉग शूट होतोय. मागचे 2-4 व्हिडिओज सगळे तुम्हाला म्हणजे बाहेरचेच बघायला मिळाले की जिथे आम्ही बाहेर गेलेलो फिरायला, तर तिथले आम्ही टुरिस्ट प्लेसेसचे जे काही व्हिडिओज असतील ते तुम्हाला दाखवले. आणि आज म्हटलं चला आता आपले घरातले व्लॉग्स जे असतील ते आपण स्टार्ट करू. तर आज तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे. म्हणजे मी हे दाखवलेलं फिश ॲक्वेरियमला गेलो तेव्हा मी बोलली की आम्हाला दोघींना थोडं एक दोन गोष्टी आम्ही त्या विन केल्या, तर त्या दाखवायच्या आहे. आणि पंढरपूरवरनंही मी जे जे काही आणलं आहे थोडंफार, तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला आता ॲक्च्युली छानपैकी दीपकने चहा ठेवला आहे. तसं आज कसं आहे, संडे आहे आणि लागोपाठ सुट्ट्या आला, सॅटर्डे संडे आणि मंडे, उद्याची पण सुट्टी आहे. आणि तुम्ही म्हणाल मग या वीकला नाही बाहेर गेलेत का, तर आहे प्लॅनिंग सुरू. कालचा दिवस असाच गेला, आजचाही असं जाऊ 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 असं सुरू आहे, तर आजचाही असाच गेला. बघू आज संध्याकाळी तरी काहीतरी प्लॅन करू संध्याकाळी. मग उद्या होप सो काय हो उद्या जायचं.
त्यांना सांग ना, काल आम्ही मूवी बघायला गेलो होतो, तो डंकी का डुंकी बकवास निघाला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, बघ काहीतरी सांगताय तुम्हाला. काय झालं?
तू त्यांना सांगितलं नाही का काल मूवी बघायला गेली तू?
हां, डंकी
डंकी का डुंकी होता तो,
donkey, it's a donkey route.
Disgusting होता तो. तिने काल फर्स्ट टाइम मला न विचारता तिकीट बुकिंग केलं होतं आणि आम्ही गेलो होतो. नशीब की ती जाताना ना तिने ते फोटो नाही घेतला तिथे, नाही का मूवीच्या तिथे ते पोस्टरचे ते फोटो घेतो आपण, तिला म्हटलं तिकडनं आल्यावर घे. मूवी बघून बाहेर निघाल्यानंतर तिची इच्छाच नाही झाली परत त्या पोस्टरसोबत फोटो घ्यायची.
मग ते सलार बघायला जायचं का आज?
सलार तरी बेटर आहे, KGFचाच होतो, त्यामुळे KGFचाच पार्ट सारखा येतो, त्यामुळे तो बेटर आहे. बट तो डंकी डुंकी जो काही होता तो what ever it, बकवास मूवी होता, फुल टाइमपास.
ॲक्च्युली खूपच बकवास होता.
आत्तापर्यंत आम्ही मूवी बघितल्या त्यातला सर्वात बकवास मूवी होता. सो प्लीज अवॉइड. आणि सगळ्या बायकांनी नवऱ्याला विचारून तिकीट बुक करा प्लीज.
आणि रिद्वी सोबत आणि फर्स्ट टाइम केलं, मला असं वाटलं की चला यांना छान वाटेल की दिवसभर इतकं ऑफिसमध्ये बिझी असतात, त्यांना नाही टाइम मिळत ॲक्च्युली काही प्लॅनिंग करायला. तरी पण स्टील मागचे जे काही 2-3 ब्लॉग झाले ना की बाहेरचे आमचे fish aquarium, Sanjay Gandhi national park आणि आपण कुठे गेलेलो पॅगोडा, तर तिन्हींचे जे आहेत प्लॅनिंग यांनीच केलेलं. माझं काहीच विषय नव्हता की जायचं आहे किंवा काय, त्यांचंच होतं की नाही मला जायचं यार, मला खूप काय म्हणतं बोर झालं आता तेच तेच रुटीन फॉलो करून. मग विकेंडला आम्ही तिन्ही विकेंडला असं एक एक ठिकाणी गेलो, तर मी तुम्हाला ते ब्लॉग दाखवलं. यावेळेस त्यांचं काही प्लॅनिंग नव्हतं, म्हटलं चला मग आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं, म्हणून मी इतकं प्रेमानं तिकीट्स बुक केले आणि काहीच नाही, काहीच कदरच नाही.
अरे पण कोणी पण तिकीट बुक करण्याच्या तर ट्रेलर तर बघेल.
बघितलं होतं मी, खूप सुंदर वाटत होतं, असं वाटलं खूप काहीतरी वेगळं आहे बरं का, असं चांगलं बघायला मिळेल, कॉमेडी असं खूप काही वाटलं. पण काही नाही, इतकं काही विशेष नाही आहे, खरंच काही विशेष नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, मूवीला मूवीसारखं बघावं, खूप काही रिलेट नाही करायला पाहिजे आपल्या आयुष्याशी किंवा काय रियालिटी असेल किंवा ह्या गोष्टी रिलेटेबल नाही करायला पाहिजे. आपण एक एन्जॉय म्हणून मूवी बघायला जायला पाहिजे.
पैसे माझे गेले ना आणि एन्जॉय म्हणे.
अच्छा, हा पॉइंट आहे तर.
पैसा वसूल पण झाला पाहिजे.
ओके, ठीक आहे.
असं तर प्रत्येक मूवी बघायला जायला पाहिजे. मग प्रत्येक मूवी बघतो का आपण? नाही बघत ना.
पण नाही बघत, पण आपण कसं <laughs> पण आपण काय विचार केला की, आणि आम्ही सेकंड टाइम रिद्वीला घेऊन गेलो ना मूवी बघायला, I think second time, third time गेलो.
<laughs> third.
ओके, एकदा कधी खूप छोटी होती तेव्हा गेलो होतो, नंतर जिमाला गेलो.
गदरला गेलो ना आपण, गदर 2ला.
अरे हो, गदर टूला तेव्हा खूप गडबडीत गेलो होतो, म्हणजे नाईट शोला डायरेक्टली 1 वाजता, राईट? हां, असं खूप रात्री गेलो तेव्हा ती काही इतका त्रास नाही दिला तिने. जिमाला तिने खूप त्रास दिला, कारण ती सगळीकडे फिरत होती इकडे तिकडे. आणि कालही काही नाही, काल ॲक्च्युली तिच्या झोपेच्या टायमिंगला गेलो दुपारी, आम्ही 12:45 वाजताचा शोला गेलो, त्याच्यामुळे ती झोपलेली होती, त्याच्यामुळे कालही काही नाही. आणि माझं एकच म्हणणं आहे, मूवीला मूवीसारखं बघा, छान एन्जॉय करायचा, विषय सोडून द्यायचा.
जाऊ नका, सलार बघायला जा. बेस्ट मूवी असेल तर.
चला ना मग आज
रोज रोज.
<laughs> सॅटर्डे संडे लोक असे वीकेंडला, इयर एंडला खूप मोठ्या मोठ्या.
तुझा चहा थंड झालाय.
ओ सॉरी, आज मला आयता चहा भेटलाय मस्तपैकी.
नशीब रे बाबा नशीब, नाही तर आम्हाला ऑफिसमध्ये काम, घरी काम.
काही नाही, इकडे आल्यापासून I think second time चहा बनवतो आणि इकडे आल्यापासून तुमच्या चहाला टेस्टच येत नाही अजिबात.
आजचा बघ.
आज मी अद्रक आणलं ना काल, म्हणून चांगला लागत असेल तो. ठीक आहे, चला मी चहा घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आता रिद्वीला काय मिळालं होतं फिश ॲक्वेरियमला, रिद्वी सांगणार. तुला काय मिळालं होतं बेटा?
मला हे भेटवलं.
काय भेटलं होतं?
हे हेअरबँड.
हेअरबँड. हां, रिद्वीला हे जे असतं ना 10 रुपीजचं असे कलरफुल हेअर बँड्स असतात, असा एक मोठा सेट होता एवढासा, तर तो मिळाला. आणि रिद्वीने आल्या आल्याच त्याची लगेच वाट लावली. हे बघा, असे ते इकडे तिकडे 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 पडलेत सगळे. आणि मला काय मिळालं होतं?
मला हे मिळलं होतं.
हे कुणाला मिळालं होतं?
मला हे भेटवलं.
आईला मिळालं होतं हे.
मी आईला भेटवलं हे.
आईला भेटवलं तू?
मी आईला भेटवलं.
हो, अच्छा. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि पंढरपूरवरून काय आणलं तर मी ते बघितलं ॲक्च्युली आत्ता. तर काही ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या मम्मीकडेच राहिलेल्या आहेत, तर त्या मी नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा घेऊन येईल, कारण खूप गडबडीत निघालो आम्ही. हळू रिद्वी.
खूप गडबडीत निघालो. माझ्या बॅगमध्ये फक्त एकच गोष्ट होती जी मी अक्कलकोटवरनं घेतली, तर ती होती सुगंधी केशर अष्टगंध. हे बघा, याच्यावर दिलं पण आहे की स्वामी समर्थ मंदिराजवळनं अक्कलकोटवरनं घेतलं. बेबी नको. तर हे आम्ही तिथनं घेतलं. तर एवढंच आहे माझ्याकडे सध्या. आणि मी काय घेतलेलं, काही मूर्ती वगैरे आहे घेतलेल्या, बुक्स आहेत, ते सगळं मी तुम्हाला दाखवेल. जेव्हा घेऊन येईल मी तेव्हा नक्कीच शो करेल. आणि आता आम्ही थोडंसं बाहेर चाललोय, काय काम आहे, कशासाठी चाललोय ते पण तुम्हाला बघायला मिळेल. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही आत्ता बघितलं की आम्ही शॉपमध्ये गेलो, तर तिथून मी रिद्वीसाठी क्रिसमसवाली कॅप घेतली. आणि त्याच्या बाहेर बघा, हे दादा एक गाणं म्हणत होते, व्यवस्थित छान असं एक्सप्रेशन वगैरे देऊन एकदम सगळ्यांना एंटरटेन करत होते. खूप गर्दी झाली होती त्यांच्या तिथे. मग आम्ही पण थोडा वेळ थांबलो होतो की ते काय सॉन्ग वगैरे म्हणतात. पूर्ण एक गाणं होईपर्यंत आम्ही थांबलो. आणि तुम्हाला मी थोडीशी झलक पण दाखवते की ते कसं गाणं म्हणत होते. आणि सगळीकडे क्रिसमससाठीचा पूर्ण असा लखलखाट आहे. सगळीकडे क्रिसमस ट्रीज, लाइटिंग आणि रेड कलरचे क्लोथ, सँटाज, वाव, सगळं खूप छान आहे. आणि रिद्वीला एका सँटाने सेकंड पण केलं होतं ना रिद्वी? हो ना?
मला इकडे जायचं मला.
Good morning everyone. तर कालचा व्लॉग आता परत कंटिन्यू होतोय, कारण काल संध्याकाळी आम्हाला थोडंसं घरी यायला उशीर झाला, त्याच्यामुळे रात्री शूट नाही केलं. आणि शूट का नाही केलं त्याचं पण एक रिझन की रिद्वी खूपच किरकिर करत होती संध्याकाळी. आणि ज्यांच्या घरात, हे बघा, बिस्किट खातीये ना तू, हां, हे शी झालंय बघ इथे. तर ज्यांच्या घरात एक 3 वर्षापर्यंतचे, 4 वर्षापर्यंतची मुलं असतील त्यांना माहिती आहे की लहान
बाबा बाबा बघ बेसीत.
मी काढतो तर हा कर एवढं आणि मी ते काढून घेतो.
मुलांच्या मूडचं काहीच सांगू शकत नाही. आत्ता व्यवस्थित असतो आणि आत्ता ते किरकिर करायला लागतात, म्हणजे असंच कंटिन्यू सुरू असतं. मग काल संध्याकाळी, <laughs> अरे यार बोलू दे ना मला, नाही <laughs> ती तू दाखवते का? काय दाखवते? उभी राहा, उभी राहा व्यवस्थित सांग काय दाखवते, दाखव, सांग काय घेतलंय तुला.
इयरिंग्स घेतले. हां, तर मला तेच सांगायचं होतं. तर काल संध्याकाळी आम्ही गेलो होतो रिदूसाठी एक ज्वेलरी शॉपमध्ये आणि रिदूसाठी इयरिंग्स करायचे होते. आणि मागचे जे इयरिंग्स आहे त्याचं काय झालं होतं, ते कधी केलेले? रिदूच्या बर्थडेच्या वेळेस, हो ना हो? रिद्वीच्या बर्थडेला केले. हां, तर म्हणजे त्याला साधारणतः 8-10च महिने झाले. पण त्याचं काय होतं, त्याच्या इयरिंग्स होत्या ना, त्या राऊंडमध्ये होत्या, तर त्याच्या खाली थोडीशी डिझाईन होती, ती खालच्या साईडने तिच्या कानाला लागली होती आणि ते लिटरली ते असं तिला होल पडल्यासारखं होत होतं, तिथे असं टच होत होतं पूर्ण. त्याच्यामुळे मग तिला पण दुखत होतं आणि ते कशात अडकायचं पण. मग असा विचार केला आता छोटेसेच करून टाकावं, म्हणजे कंटिन्यू रेग्युलरली असं बदलायचं गरज पडणार नाही. सो तिला असे छानपैकी टॉप्स केलेत मस्तपैकी. आणि तुला आवडले का? आवडले?
आवडले.
कोणी दिले इयरिंग्स घेऊन?
काकाने.
काकाने घेऊन दिले. अरे वा. आणि इयरिंग्स घेताना वगैरे शूट का नाही केलं, तर त्याचं रिझन असं की त्या शॉपमध्ये, ज्वेलरी शॉपमध्ये फॉर अ सेक्युरिटी रिझन्स shoot वगैरे करायला किंवा फोटोज वगैरे काढण्यासाठी अलाउड नव्हते. सो आम्ही नाही केलं. कसं कोणाच्या प्रायव्हसीला किंवा उगाचच त्यांना जर इच्छा नाही आहे तर कशाला आपण करायचं, असा माझा एक विचार असतो. जर कुणाला कम्फर्टेबल वाटत असेल आपल्या व्हिडिओमध्ये यायला तरच करावं, नाही तर नाही करायला पाहिजे. जस्ट एक अशी थिंकिंग ठेवली आणि मी नाही केलं शूट, मग त्याच्यामुळे तुम्हाला ते बघायला नाही मिळालं. अजून काय घेतलं ग तुला काल?
मला हे वॉच घेतलंय.
वॉच घेतलं? ओ, कोणी घेऊन दिलं वॉच?
कोणी घेऊन दिलं? काकाने.
अच्छा, बाबाने दिलं ना? पैसे कोणी दिले?
बाबाने.
बाबाने पैसे दिले. आणि काय ग, तुला नेलपेंट कोणी लावून दिली?
आईने.
आई नाही? दाखव बरं. छान छान असं असं दाखवायचं बघ असं. हां, व्हेरी गुड. छान दिसते ना?
छान दिसते.
हां, रिद्वीला संध्याकाळीच घेतली आम्ही आणि संध्याकाळी लगेच लावायचं. खूपच आवडतं नुसतं मेकअप करायला, हो ना? जे
पिंक होते.
पिंक लावायची, हो.
पिंक.
जे आई करेल तेच करायचं असतं सगळं, हो ना?
हो ना.
तर आणि काय झालेलं, माझे एक 2-3 वीकपासनं घरातले व्लॉग्स नाही आले, तर त्याचं पण मला तुम्हाला एक कारण सांगायचं होतं की काय प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे माझ्या घरातले व्लॉग्स काय येत नाही आहेत. तर त्याचं जे रिझन आहे ते मी दाखवते. रिझन असं आहे की मी जिथे रेंटने राहते तर त्यांच्या घरात मास्टर बेडरूमच्या वॉशरूममध्ये पाण्याचं लिकेज होत होतं, म्हणजे खालच्या फ्लोअरला लिकेज होत होतं. तर त्यामुळे आणि सोसायटी हँडओव्हर होते वाटतं, तर त्यामुळे त्यांना अर्जंटली आत्ताच सगळे कामं करून घ्यायची होती. तर ते रिझन एक होतं की त्यांचं पूर्ण जे वॉशरूम आहे ते फोडलं आहे. मी दाखवते तुम्हाला, बॅक कॅमेरा ऑन करून दाखवते. तर हे बघा, हे मास्टर बेडरूमचं वॉशरूम आहे आणि ते पूर्ण फोडलं आहे खाली, म्हणजे ते लिकेज वगैरे वॉटरप्रूफिंग सुरू आहे. तर त्याच्यामुळे मग.
त्यामुळे पूर्ण घरात असं कंटिन्यू धूळ, दिवसभर काम, दिवसभर आवाज, असं सगळं सुरू होतं. आणि नेमकं व्लॉग शूट करायचा टायमिंगच आपला असा असतो की सकाळी एक स्वयंपाक झाल्यानंतर किंवा दुपारी वगैरे स्टार्ट करतो आपण व्यवस्थित. कसं थोडंसं कंटेंट प्रॉपर मिळायला हवा किंवा तशी स्पेस पण हवी व्यवस्थित सगळं, तर असं माझा विचार होता. तर त्याच्यामुळे मला व्लॉग शूट करायलाच नाही मिळालं, कारण घरात कंटिन्यू काम सुरू असतं दिवसभर आणि धूळ वगैरे पण घरात इतकी असते की लिटरली असं कंटिन्यू चालू पण शकत नाही. जोपर्यंत त्या लोकांचं काम संपत नाही तोपर्यंत मला पण <laughs> काही जास्त काही करता येत नाही. स्वयंपाक वगैरे सकाळी करून ठेवतो 10 ते 5 किंवा 6, तर त्या लोकांचं काम सुरू असतं. आता टाईल्स लावायचं बाकी आहे फक्त, तर होप सो की 2-3 दिवसात होईल. आणि आजकाल व्लॉग शूट करते, आज आणि काल सॅटर्डे सॉरी संडे आणि क्रिसमसची त्यांनी सुट्टी घेतली होती. म्हणजे सुट्टी घेतली म्हणजे आम्हीच दिली की नाही बाबा थोडंसं थांबा म्हटलं, आता नको बास, खूप इरिटेट झालो आम्ही त्या कामाला. तर त्यामुळे मग थोडंसं होतं की आम्ही त्यांना नाही म्हणून सांगितलं, म्हणून आमचा छानसा घरातला व्लॉग शूट झाला. आणि आता होप सो की आता कंटिन्युअस व्लॉग्स आपले चालू राहतील, हो ना? आणि ते सगळीकडे काम सुरू आहे ॲक्च्युली, वरच्या फ्लोअरला, खालच्या फ्लोअरला, इवन या सेम फ्लोअरला 3-4 ठिकाणी काम सुरू आहे. ते सोसायटी हँडओव्हरचं काम असल्यामुळे सगळे लोक व्यवस्थित आपल्या घराचं सगळं काही काम करून घेतात, त्यामुळे दिवसभर खूप आवाज असतो. व्लॉग शूट करायला इतका डिस्टर्बन्स होतो की बस, हो की नाही? दीपक साहेबांना विचारू, ते घरी असल्यावर कसं त्यांना इरिटेट होतं. हां, मग आजचं वातावरण पण खूप छान आहे, म्हणजे मस्तपैकी थोडंसं थंडी पडलं आहे, ऊन पण पडलं आहे आज. मागे 2-4 दिवस ऊन पण नव्हतं, तर छान वातावरण आहे. तर आज दुपारी काहीतरी एक छान काहीतरी करण्याचा विषय सुरू आहे, तर बघूया कसं कसं वर्किंग होतंय आणि असं काय जे काही होईल ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायलाच मिळेल. सो उद्याचा व्लॉग अजिबात मिस करू नका, काहीतरी एक्सायटिंग छान छान बघायला मिळेल तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि काल रिद्वीला हे पण आणलंय ना, कॅप आणली आहे ना सेंटाची, सेंटाची कॅप तू घालणार ना? हां, तर आम्ही त्याचं पण काहीतरी फोटोशूट वगैरे करायचा प्लॅनिंग सुरू आहे आमचं, तर मग ते पण नक्की बघा उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला आजचा माझा शॉर्ट अँड स्वीट व्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय. बाय करा, ये.
बाय.